संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आपण संक्रांत स्पेशल मस्तपैकी तिळाची वडी बनवलेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने. तर माझ्या मैत्रिणींनो बघा आपली वडी किती सुंदर तयार झालेली आहे, अगदी मऊसूत आहे, तोंडात टाकताच विरघळणारी. तर तुम्ही नक्की करून बघा. तिळाची चिक्की बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी गावठी तीळ घेतलेली आहे. तुम्ही सफेद तीळ येतं मार्केटमध्ये ती घेऊ शकता किंवा ही घेऊ शकता, पण आरोग्यास आपल्याला ही चांगली असते गावठी तीळ. एक वाटी तीळ घेतली आपण आणि एक वाटी आपण इथे गूळ किसून घेतलेला आहे आणि दोन चमचे आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेऊया. तर एका कढईत आपण तीळ टाकून घेऊया. तीळ आपल्याला मंद आचेवर छान चार पाच मिनिट भाजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. लो ते मीडियम गॅसवर आपण मस्त छान भाजून घेतलेली तीळ. आता आपली तीळ छान मस्त भाजली गेलेली आहे. आता आपण तीळ काढून घेऊया. आता कढईत आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे वितळू द्यायचं आधी. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात गूळ टाकून घ्यायचा आहे, जो आपण आता मगाशी मी तुम्हाला दाखवला किसून ठेवलेला. म्हणजे बिना पाण्याचा पाक बनवायचा हा. अगदी सोप्या पद्धतीने गूळ हा असा वितळतो आणि चिक्की खूप लवकर होते आपली, जास्त वेळही लागत नाही. संक्रांत स्पेशल तुम्ही काय बनवताय? मी तर चिक्की बनवते. गूळ आपला वितळतो तोपर्यंत काय करायचं, तीळ गार होऊ द्यायची, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि आपलं पोळपाट असतं ना त्याला पूर्ण तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण चिक्की याच्यावर लाटणार आहोत ना, तर मग ही आधी तयारी करून घ्यायची. पोळपाटलाही लावून घ्यायचं आणि लाटण्यालाही लावून घ्यायचं. नाही तर मग तुमचं किचन ओट्यावर पण तुम्ही लाटू शकता. तर या ठिकाणी आपल्याला पाच सहा मिनिट सतत गूळ हलवत राहायचा आहे आणि छान मस्त पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. तर मध्ये मध्ये आपण एका वाटीत पाणी घ्यायचं आणि चेक करून घ्यायचं की गुठळी त्याची बनते का. पाण्यात टाकून असं बघायचं गुठळी कशी बनते बा. तर अजून वेळ आहे आपल्याला, अजून दोन तीन मिनिट होऊ द्यावं लागणार. तर पुन्हा आपण गॅस अजून चालू ठेवा आणि दोन तीन मिनिट सतत हलवत राहू त्याला.
तर आता आपण पुन्हा चेक करून बघूया की आपला पाक तयार झालेला आहे का. तर थोडंसं परत पाण्यात टाकून बघायचं आणि गोळी बनवायची त्याची. हे बघा, आता त्याचा आवाज यायला लागलाय. तर ह्यावेळेस आपण आता गॅस बंद करूया. असा टणक्कन आवाज येतो. आता आपलं गॅस बंद करूया आणि त्याच्यात आपल्याला ही तीळ टाकून घ्यायची आता लगेच आणि हलवून घ्यायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं. याच्यात तुम्हाला आवडत असल्यास विलायची जाळ जायफळ पूड पण टाकू शकतात. आता याच्यामध्ये थोडीशी मी हे भाजलेले शेंगदाणे टाकून घेते. थोडे आपण जाडसर मिक्सरला फिरून घेतलेले आहेत. आणि आता मिक्स झालं की लगेच आपल्याला पोळपाटवर टाकून घ्यायचं आहे. हे जरा पटापट करायचं सगळं तीळ टाकल्यानंतर. आता काढून घेऊया. तर आपल्याला लगेच इथे टाकून घ्यायचं आहे आणि लाटायचं लगेच. आपण आधी चमच्याच्या साहाय्याने त्याला पूर्ण सगळीकडे पसरून घ्यायचं. ते आपण हे सगळं आता काढून घेतलेलं आहे. आता गरम येते तोपर्यंतच आपल्याला लाटायचं आहे. इथे आपण चिक्कीचा वगैरे काही गूळ वापरलेला नाही, साधा गूळ वापरायचा. साध्या गुळने पण खूप छान मस्त चिक्की तयार होती. चटका लागतो हाताला, पण मग पटापट करायचं. किचन ओट्यावर लाटायला तर सोपं जातं, अजून तसंही करू शकता. आपल्याला पिझ्झा कटरच्या साहाय्याने कापून घ्यायचे लगेच. अगदी पटापट मस्त छान वड्या पडतात ह्या. अशीच तुम्ही शेंगदाण्याची चिक्की बनवू शकता आणि मुरमुऱ्याची पण बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने बनते. लगेच कडक होतो हा भाग आणि मस्तपैकी वड्याही निघतात. निघायला लागल्या त्या वड्या लगेच.
सुरीने कापू शकतात तुम्ही किंवा कटरच्या सहाय्याने पटापट कापून घ्यायचं आणि पाच मिनिट आपल्याला राहू द्यायचं याच्यावर आणि लगेच आपली वडी तयार होते. आता पाच मिनिट नंतर आपण आपली वडी काढून घेऊया. हे बघा, अगदी आरामात निघतायत, तुम्ही बघू शकता. अगदी सोप्या पद्धतीने ही वडी बनते. तर संक्रांत स्पेशल तुम्ही वडी बनवून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तिळाची वडी कशी वाटली तुम्हाला. अगदी मस्तपैकी छान तयार होतात हे. तुम्हाला वडी मी तोडून दाखवते, हे बघा किती छान तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.